तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करताय, दीक्षित डाएट करताय, किटो फास्ट करताय, सगळ्या प्रकारचे डाएट करताय, एक्सरसाइज करताय, पण तरीही तुमचं वजन कमी होत नाही. कदाचित तुम्हाला थायरॉईडचा प्रॉब्लेम असू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर ऋषिकेश भुजबळ, पुण्यामध्ये गेली पंधरा वर्षे होमिओपॅथिकचे प्रॅक्टिस करत आहे. तर आपण खूप सारे पेशंट होमिओपॅथीने थायरॉईडचे ट्रीट केलेले आहेत. तर आज आपण थायरॉईडच्या समस्येबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. आधी आपण समजून घेऊ की thyroid म्हणजे नक्की काय. thyroid म्हणजे एक ग्लँड आहे जी आपल्या गळ्यामध्ये इथे असते समोर, बटरफ्लाय शेप ती ग्लँड असते. थायरॉईडमधून जे हार्मोन सिक्रेट होतात त्यातले मेन टी थ्री आणि टी फोर असतं. टी थ्री म्हणजे ट्राय आयोडो थायरोनिन आणि टी फोर म्हणजे थायरॉक्झिन. तर हे हार्मोन जे आहे याचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं मेटाबॉलिझमचं, म्हणजे आपल्या फूडमधून जे एनर्जी कन्व्हर्जन होतं, एनर्जी तयार होते फूडमधून, ते करायचं काम ते हे हार्मोन रेग्युलेट करत असतात. त्यासोबतच हे हार्मोन आपल्या हार्टवरही काम करत असतात. आपलं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणं, बॉडी टेम्परेचर कंट्रोलमध्ये ठेवणं, स्किनचा ड्रायनेस यावरतीही कंट्रोलमध्ये ठेवणं, त्यासोबतच वजन वाढणे किंवा वजन कमी होणे यावरतीही ते हार्मोन कंट्रोल करत असतात. आपल्या थायरॉइडमधील जे हार्मोन आहे टी थ्री आणि टी फोर, ते कमी प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात सिक्रेट करायचं जे काम आहे की त्याचं योग्य प्रमाणात सिक्रेशन कसं होईल हे बघायचं काम टी एस एच नावाचं अजून एक हार्मोन असतं ते करत असतं. टी एस एच म्हणजेच thyroid स्टिम्युलेटिंग हार्मोन. ते जे आहे ते आपल्या मेंदूमध्ये पिट्युटरी नावाची ग्लँड असते, त्या ग्लँडमधून ते सिक्रेट होत असतं. जेव्हा thyroid ग्लँड ही नॉर्मल काम करत असते, जेव्हा टी थ्री आणि टी फोर लेवल नॉर्मल असतात त्यावेळी टी एस एचही नॉर्मल असतं, कारण सगळं नॉर्मल चाललेलं असतं. परंतु जेव्हा thyroid कमी प्रमाणात काम करतं किंवा त्यामध्ये काही बिघाड होतो त्यावेळी टी एस एच हे thyroid ग्लँडला गाईड करत असतं किंवा त्याला ते प्रमोट करत असतं की टी थ्री किंवा टी फोरचं प्रमाण कमी किंवा जास्त आहे तर त्या प्रमाणात ते टी एस एच पण त्या प्रमाणात वाढलं जातं. thyroid आजाराचे चार प्रमुख प्रकार आहेत. तर ते सगळ्यात महत्त्वाचं आहे हायपोथायरॉइडिझम, ज्यामध्ये thyroid ग्लँड ही कमी प्रमाणात काम करत असते. या केसमध्ये टी एस एच हे जास्त वाढलेलं असतं. त्यानंतर पुढचा प्रकार आहे हायपरथायरॉइडिझम, यामध्ये thyroid ग्लँड आहे ती जास्त प्रमाणात काम करत असते आणि त्यामुळे मग टी एस एचचं प्रमाण हे कमी असतं. त्यानंतर तिसरा प्रकार आहे गॉयटर. हे जनरली आयोडीनच्या डेफिशियन्सीमुळे गॉयटर हे होत असतं, कारण त्यावेळी thyroid ग्लँडलाही सूज आलेली असते. त्यानंतर आहे थायरॉइडायटिस, म्हणजे thyroid ग्लँडचं इन्फ्लमेशन होणं. वेगवेगळ्या आजारामुळे किंवा वेगवेगळ्या कारणामुळे thyroid ग्लँडचं इन्फ्लमेशन होतं, त्यावेळी थायरॉइडायटिस असतं. त्यातील सगळ्यात महत्त्वाचा आणि जास्त कॉमनली आढळणारा प्रकार म्हणजे हायपोथायरॉइडिझम. आता आपण हायपोथायरॉइडिझमबद्दल जाणून घेऊयात. हायपोथायरॉइडिझमची महत्त्वाची लक्षणं आहेत की वजन वाढणे, केस गळणे, त्वचेचा ड्रायनेस येणे, आळस वाटणे, कंटाळा येणे, झोप जास्त येणे, त्याचबरोबर अंगावर सूज येणे, ही सगळी हायपोथायरॉइडिझमची महत्त्वाची लक्षणे आहेत. याचाच विरुद्ध प्रकार आहे की हायपरथायरॉइडिझम, म्हणजे यामध्ये thyroid ग्लँड ही जास्त प्रमाणात काम करत असते आणि जास्त प्रमाणात हार्मोन सिक्रेट करत असते. त्यामुळे पुढील लक्षणे तयार होतात की ज्यामध्ये वजन कमी होणे, कितीही खाल्लं तरी वजन वाढत नाही, तब्येत सुधारत नाही, हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्याचबरोबर अँझायटी वाटणे, नर्वसनेस वाटणे, झोप न लागणे, धडधड वाढणे, ही सगळी हायपरथायरॉइडिझमची महत्त्वाची लक्षणे आहेत. तर आता आपण जाणून घेऊ की थायरॉईडचा प्रॉब्लेम होतो का, याची महत्त्वाची कारणं काय आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ऑटोइम्युन डिसीज, जसं की Hashimoto's डिसीज किंवा ग्रेव्ह डिसीज, असे जे काही ऑटोइम्युन आजार आहेत की त्यामुळे थायरॉईडचा प्रॉब्लेम आढळला जातो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं कारण आहे की thyroid ग्लँडचं इन्फ्लमेशन किंवा इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन जसं बाकी बॉडीचं होतं तसंच thyroid ग्रंथीचंही होतं, तर त्यामुळे सुद्धा थायरॉईडचं प्रमाण होतं. त्यासोबत प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आढळलं जातं. त्यासोबतच इतरही काही महत्त्वाचे कारण आहेत की जसं अनुवंशिकता, की घरामध्ये कोणाला असेल तर आपल्याला होऊ शकतं. यासोबतच सध्याची बदलती जीवनशैली आणि स्ट्रेस थायरॉईडच्या आजारांचं प्रमाण वाढण्यासाठी महत्त्वाचं कारण आहे. जनरली थायरॉईडचा आजार झाला तर ॲलोपॅथीमध्ये असं सांगितलं जातं की गोळी चालू करायला लागेल आणि ती कायमस्वरूपी घ्यावी लागेल, परंतु होमिओपॅथीमध्ये तसं नाही. तुमचा thyroid आपण कायमचा आणि मुळापासून बरा करू शकतो जर तुम्ही योग्य प्रमाणात योग्य प्रकारची औषधं घेतली आणि सगळं डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे सगळं फॉलो केलं तर तुमची थायरॉईडची गोळी ही कायमची बंद होऊ शकते. तर आपण बघूयात की होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी कोणती कोणती महत्त्वाची औषधं आहेत. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे की थायरॉइडिनम. हे थायरॉईडच्या ट्रीटमेंटसाठी होमिओपॅथीमधलं खूप महत्त्वाचं औषध आहे की यामध्ये सर्व प्रकारच्या thyroid, हायपर थायरॉइडिझम असेल किंवा हायपोथायरॉइडिझम असेल, या दोन्हीमध्ये हे औषध उपयोगी पडतं. यामध्ये वजन वाढणे किंवा कमी होणे किंवा त्वचा ड्राय होणे, हेअरफॉल होणे यासाठी हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कल्केरिया कार्ब. हायपोथायरॉइडिझममध्ये जे वजन वाढतं ते कंट्रोलमध्ये करण्यासाठी कल्केरिया कार्ब या औषधाचा खूप जास्त उपयोग होतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नॅट्रमोर. ज्यावेळी थायरॉइडमुळे पेशंटमध्ये हेअरफॉल जास्त असतो किंवा इमोशनल डिस्टर्बन्सेस जास्त असतात, सॅडनेस असतो, डिप्रेशन असतं, त्यावेळी नॅट्रमोर हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यानंतर पुढील औषध आहे सेपिया, की जेव्हा थायरॉइडमुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतो महिलांमध्ये, हेअरफॉल वाढतो, खूप नर्वसनेस येतो, खूप डिप्रेशन वाटतं, त्यावेळी सेपिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ग्रॅफायटिस, की जेव्हा थायरॉइडच्या प्रॉब्लेममुळे वजन वाढतं त्याचबरोबर त्वचेचा कोरडेपणा वाढतो, ड्रायनेस येतो आणि स्किनचे पण कंप्लेंट सुरू होतात, त्यावेळी ग्राफायटिस हे औषध उपयोगी पडतं. यासोबतच होमिओपॅथीमध्ये स्पॉन्जिया, आयोडम, लायकोपोडियम अशी इतरही खूप काही महत्त्वाची औषधं उपलब्ध आहेत. जेव्हा या ट्रीटमेंटसोबतच जेव्हा आपण लाईफस्टाईल चेंजेस किंवा जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या जर फॉलो केल्या तर त्याचाही आपल्याला खूप उपयोग होतो. जसं की स्ट्रेस मॅनेजमेंट. जेव्हा आपण स सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्ट्रेस खूप जास्त आहे, त्या स्ट्रेसमुळेही थायरॉईडचं प्रमाण हे वाढतं. तर आपण स्ट्रेस मॅनेजमेंट मॅनेजमेंटसाठी योगा, मेडि मेडिटेशन, एक्सरसाइज असं काही केलं तर त्याचाही फायदा होतो. त्यासोबतच सगळ्या प्रकारची फळे, सगळ्या प्रकारचे पालेभाज्या हे सगळं योग्य प्रमाणात असलं पाहिजे. प्रोटीनयुक्त डाएट पाहिजे, तर त्यामुळे थायरॉईडच्या आजारासाठी उपयोग होईल. त्याचबरोबर डाएटमध्ये तळलेले पदार्थ टाळणे, मसालेदार पदार्थ टाळणे, जंक फूड टाळणे, त्यासोबतच सेलेनियम, झिंक, आयोडीन यासारख्या गोष्टी असणारे पदार्थ जर आपण जास्त ठेवले आहारामध्ये तर थायरॉईडच्या आजारावर कंट्रोल मिळवता येतो. आता आपण थायरॉईडबद्दल मत माहिती सगळी जाणून घेतली. असा हा thyroid जर बरा झाला नाही, जर त्याकडे दुर्लक्ष केले गेले, लवकर ट्रीटमेंट घेतली नाही, तर त्याचे काय काय गंभीर दुष्परिणाम होतात ते आता आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे वजन वाढणे. आपण वजन वाढलं जातं त्यासाठी आपण खूप सारे इतर उपचार करतो की जिम लावतो, एक्सरसाइज करतो, त्याचबरोबर डाएट फॉलो करतो की दीक्षित डाएट, किटो किंवा इंटरमिटंट फास्टिंग असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे प्रकार करून बघतो, परंतु थायरॉईडची तपासणी करत नाही. त्यामुळे थायरॉईडकडे दुर्लक्ष होतं, त्याचं उशिरा डायग्नोसिस होतं आणि आपलं वजन मात्र वाढतच जातं आणि हे वजन वाढल्यामुळे पुन्हा इतर कॉम्प्लिकेशन्स तयार होतात. त्यासोबतच प्रेग्नंट महिलांमध्ये थायरॉईडचं प्रमाण हे खूप जास्त आहे. जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये thyroid हा आजार सापडला जातो आणि त्याच्यावर योग्य उपचार होत नाही, त्यावेळी गर्भामध्ये असणाऱ्या बाळामध्ये अनेक दुष्परिणाम तयार होऊ शकतात किंवा जन्मजात बाळालाही थायरॉईडचा आजार होऊ शकतो. तर त्यासाठी जेव्हा तुम्हाला thyroid होईल किंवा त्याचं लवकर निदान होणं आणि त्याची लवकर ट्रीटमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हे असं होऊ नये यासाठीच थायरॉईडचे थायरॉईडकडे लक्ष देणं, त्याच्या तपासण्या करणं आणि त्याच्यावर योग्य उपचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगली ट्रीटमेंट अवेलेबल आहे, त्याचा साईड इफेक्ट नाही आणि तुमचा thyroid मुळापासून बरा केला जातो. तर यासाठी तुम्ही आपल्याकडे ट्रीटमेंट घेऊ शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. जर जर तुम्ही बाहेरच्या शहरामध्ये असाल तर तुम्ही ऑनलाईनही ट्रीटमेंट चालू करू शकता. त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. Thank you.